साखर कारखानदारांच्या मनमानी विरुद्ध आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावर ऊस परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेच्या माध्यमातून ऊस दर, काटामारी, रिकव्हरी चोरी, वाढलेला उत्पादन खर्च तसंच शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या वाढत्या घटनांवर संघटना ठोस भूमिका मांडणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूरमध्ये होणार आहे. त्यासाठी राधानगरी, भुदरगड, कागल तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते गावागावात जाऊन शेतकऱ्यांना ऊस परिषदेला येण्याचं निमंत्रण देत आहेत. या परिषदेच्या तयारीला सध्या उधाण आलंय. शेतकऱ्यांशी संवाद साधत ते ऊस दर आणि कारखानदारांच्या अन्याय पद्धतीविरोधात लढा उभारण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन करत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या परिषदेबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. ऊस दर ठरवताना सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा विचार न करता कारखानदारांचा पक्ष घेतल्याचा आरोप संघटनेनं केलाय. त्यामुळे यावर्षीची ऊस परिषद ही सरकारच्या कृषी धोरणांवर थेट हल्ला चढवणारी ठरणार आहे. यावर्षी अतिवृष्टी, महापुरामुळे ऊसाचं उत्पादन घटलं आहे. त्यामुळे ऊस पळवापळवीसाठी कारखानदारांमध्ये स्पर्धा लागणार आहे. या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यांवर यावर्षीची ऊस परिषद गाजणार असल्याचं स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी सांगितलं.